शेवगावमध्ये जनसुरक्षा कायद्याला डाव्या आघाडीच्या पक्षांकडून विरोध. भाजप सरकारने आणलेल्या जनसुरक्षा कायद्याला आज राज्यभरातून विरोध केला जात आहे. त्याचाच एक भाग म्हणून आज बुधवार दिनांक 10 रोजी सकाळी शहरामधील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकात भारतीय कम्युनिस्ट पक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे दत्ता फुंदे, राष्ट्रीय काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गटाचे ॲडव्होकेट अविनाश मगरे यांनी सरकारच्या विरोधात निदर्शने केली. जनसुरक्षा विधेयक हे सरकारने पाशवी बहुमताने तसेच हुकुमशाही पद्धतीने मंजूर केले आहे. त्यामुळे आम्ही या जनसुरक्षा विधेयकाला विरोध करत असल्याचे यावेळी भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे राज्य कौशल सदस्य सुभाष पाटील लांडे यांनी म्हटले आहे.
महाराष्ट्रातल्या भाजप युती सरकारने जनसुरक्षा कायदा 2024 हा आणलेला आहे. हा कायदा जनसुरक्षा कायदा नसून हा भाजप सुरक्षा कायदा आहे. या कायद्यान्वये लोकांचे, नागरिकांचे लोकशाही हक्क या कायद्याने दडपून टाकले जाणार आहे. नक्षलवादाच्या नावाखाली कायदा आणलेला आहे, परंतु कायद्यामध्ये नक्षलवादाचा कुठेही उल्लेख नाही. देशाचे गृहमंत्री आणि राज्याचे मुख्यमंत्री यांनी नक्षलवाद संपुष्टात आलेला आहे असं जाहीर करत असताना सुद्धा केवळ नक्षलवाद संपुष्टात आणायचा म्हणून हा कायदा आणला. नक्षलवाद त्यांना संपुष्टात आणायचा नाही, तर या राज्यामध्ये सरकारच्या विरोधामध्ये जे आवाज उठवतात, सरकारच्या धोरणांना जे सातत्याने विरोध करून आवाज उठवण्याचा अधिकार आहे, हा अधिकार दडपण्यासाठी हा कायदा आणलेला आहे. त्यामुळं सर्व जनतेचा या कायद्याला विरोध आहे. महाराष्ट्रातील डावे, काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना यासह सर्व संघटनांचा आणि पक्षांचा या कायद्याला विरोध असल्यामुळं हा कायदा रद्द व्हावा अशा प्रकारची मागणी शेवगाव तालुक्यातील जनतेच्या वतीने सुद्धा करण्यात येत आहे.
आज आपण पाहतो की या पाशवी बहुमताच्या जोरावर भारतीय जनता पक्षाचं सरकार हा जनसुरक्षा विधेयक कायदा मंजूर करत आहे. त्याचप्रमाणे या कायद्यामुळं लोकशाहीचं जे स्वातंत्र्य असेल, सर्वसामान्य लोकांचं, कामगारांचं जे स्वातंत्र्य असेल, शेतकऱ्यांचं जे स्वातंत्र्य असेल, या स्वातंत्र्यावर गद्या आणण्याचं काम हे जनसुरक्षा विधेयक कायदा करणार आहे. मित्रांनो, आज आपण पाहतो आपल्या भारताचे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी जी आपल्याला संविधान घालून दिलेलं आहे, या संविधानावर घाला घालण्याचं काम हे भारतीय जनता पक्षाचं सरकार या पाशवी बहुमताच्या जोरावर या जनसुरक्षा विधेयक कायद्याच्या माध्यमातून.
राज्यामध्ये हा जो महाराष्ट्र सरकारने जो जनसुरक्षा कायदा आणलेला आहे त्याचा निषेध म्हणून इंडिया आघाडीने हे निदर्शनं ठेवलेले आहेत. प्रथमतः मी शिवसेना तालुका प्रमुख या नात्याने या महाराष्ट्र सरकारच्या हा जो जनसुरक्षा कायदा आहे, जो लोकशाही संपवायला तयार केलेला कायदा आहे, याचा मी प्रथमतः निषेध करतो. आपल्याला माहिती आहे की हा जो कायदा कशासाठी आणलेला आहे, हे सरकार इतकं भ्रष्ट आहे की रोज यांना लोक शिव्या घालतात, एक कोणी कुत्रं या सरकारला चांगलं म्हणत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये यांनी कोणी जर विरोधी पक्षाने या सरकारच्या विरोधी आवाज उठवला तो तो आवाज बंद करण्याचा बाप हे फडणवीस सरकार पाशवी बहुमताच्या जोरावर करत आहे. आपण आज जे आंदोलन करतोय ते उद्या हा कायदा लागू झाल्यानंतर कोणाला आंदोलन करता येणार नाही. जे संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलंय, जे आपल्या या देशातील जनतेसाठी दिलंय, ते संविधान संपवायचं काम या भारतीय जनता पार्टीने आणि या सरकारने चालवलेलं आहे. हे कुठंतरी थांबणं गरजेचं आहे. आणि पाशवी बहुमतावर काही करायचं आणि हुकुमशाही पद्धतीने वागायचं, हा जो कार्यक्रम या फडणवीस सरकारचा चाललेला आहे तो बंद होणं गरजेचं आहे. आणि म्हणून हा जो कायदा आहे तो या भारतातल्या, या महाराष्ट्रातल्या जनतेला अतिशय धोकादायक आहे. आपलं जे
बोगस मतदानावर निवडून आलेले या सरकारला आता भीती वाटत आहे. त्याच्यामुळे हा कायदा पूर्वी जम्मू काश्मीरमध्ये होता आणि आता हा कायदा महाराष्ट्रामध्ये पारित करण्यात आलेला आहे. या सरकारच्या विरोधात जो कोणी आवाज उठवील, या सरकारला विरोध करीन, अशा लोकांना अटक करायची आणि 2-2 वर्ष जेलमध्ये बसवायचा असा हा कायदा आहे. तर या कायद्याला आम्ही सर्व मिळून आज विरोध करत आहेत. हा कायदा रद्द झाला पाहिजे अशी या ठिकाणी मागणी आमच्या आघाडीकडून करत आहोत. एवढीच या ठिकाणी मागणी करतो.
अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.